येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकासाठी सर्व पक्षाच्या वतीने अर्ज भरणे आणि मुलाखतीचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. सोमवारी काँग्रेस भवन येथे काँग्रेसमध्ये येणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळेस आलेल्या उमेदवारांनी आपण केलेल्या कामाची माहिती देत आपण कसे या उमेदवारासाठी तयार आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न
16 से ओपन से अपनी उम्मीदवारी के लिए आपसे रिक्वेस्ट करता हूं।
केला. या प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी उपमहापौर सुशीला आबुटे, ज्येष्ठ नेते प्रकाश यलगुलवार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी उपमहापौर संजय हेमगड्डी आदी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
आज आणि उद्या काँग्रेस पक्षात मधून जे निवडणूक लढायला इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती आजपासून घेतोय आणि आज आणि उद्या हे 2 दिवस आम्ही दिले मुलाखती.
मागील काही दिवसामध्ये काँग्रेसचे दोन विद्यमान नगरसेवक गेले, त्यानंतर
ही काय पहिली वेळ नाही आहे की लोक पक्ष सोडून गेलेत. म्हणजे 2000 जेव्हापासून बीजेपी सत्तेत आलंय तेव्हापासून वोट चोरी नाही, लोक चोरी त्यांची चालूच आहे. आणि मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही, अमाप पैसे असूनही, साम दाम दंड सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत, ही आश्चर्याची बाब आहे. आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात, ही मला क्यू येते आणि आश्चर्यचकित मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात. सत्तेत असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत. ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी. आणि मला असं वाटतं की जे गेलेत सोडून पक्ष सोडून, आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसतंय. मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाहीये. आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत, जे फुशारक्या मारतायत, ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतायत, ह्याचा मला कुठेतरी आनंद होतो.
भाजप नेत्यांचं असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाही, पण इथं बघतोय आम्ही मोठा रिस्पॉन्स मिळतोय. काय सांगाल नेमकी कसं
आणि आमचे उमेदवार ते घेऊन चाललेत, म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाहीये हे स्पष्ट आहे.
सत्ता संपत्ती आणि सगळ्या यंत्रणेचा वापर करून देखील नगरपालिकेमध्ये घवघवीत असं यश मिळालं नाही, याला काय याच्याकडे कसं बघता?
सगळ्या यंत्रणेचा हे तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं की धाडकन तोंडावर पडले भाजप. भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले, मग ते आघाड्या असतील, तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन कुबड्या असलेले पक्ष आहेत, त्यांनी ते सत्तेत आलेत, पण भाजप ही तोंडावर पडले. एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो. जसं मी म्हणाली, जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे. सोलापूरच घ्या तुम्ही, मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, पण तुम्हाला दिसतं आणि जनतेला बरोबर कळत असतं. आज कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचा अमिष दाखवून, सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर त्यांची जागा नाही करायला
नेते मिळवण्यात ते यशस्वी झाले, पण कार्यकर्त्यांचं मत मिळवण्यात ते अपयशी ठरले असं म्हणायचं.
नाही. 100% तुम्ही लोकसभा पण बघा, वन साइड झालेला महाविकास आघाडीला, त्याच्यानंतर मॅन मशीन, मशिनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले. ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नाही, ते वोट चोरी, लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खरं तर आमदार आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा, बिहारचं उदाहरण घ्या, सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं. कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी गेले आणि तेव्हा त्यांनी ते मॅनिप्युलेट केलं रिकाउंटिंग मध्ये. आणि म्हणून तुम्हाला आणि मग तिथे त्यांचे 2 प्लस 3 प्लस म्हणजे कशा पद्धतीत हे करता तुम्ही बघा. प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या दबावाखाली आहे. मी म्हणत नाही, कारण का आपले ऑफिसर्स हे चांगले आहेत सगळे, पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकम व्हावा लागतं, त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं.
मुंबईनंतर सोलापूरमध्ये महाविकास आघाडी होईल का आणि झालीच तर कशा?
काँग्रेस नेत्यांचं काही म्हणणं येतंय की
का
सोलापुरात आम्ही महाविकास भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही ह्या ठिकाणी महानगरपालिका लढत आहोत.
फॉर्म्युला
भारतीय
काल आमची मीटिंग झाली.
बाळसं धरणं
ताई,
फार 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 एक एक
आणि सूज येणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे.
ताई,
बाळसं धरणं आणि सूज येणं हे फरक आहे. तर आपल्या काही नेत्यांचं असं म्हणणं आलं की आता भाजपला सूज आलेले आहे, भविष्यामध्ये मात्र ते उतरेल आणि बाळसा हा वेगळा प्रकार आहे, सूज धरणं. कसं बघता या विधानाकडे?
नाही, नक्कीच मी तुम्हाला म्हटलं तो की अहंकार जो आहे त्यांना वाटतं कोणालाही विकत घेऊ शकतात, काहीही विकत घेऊ शकतात. हा जो त्यांचा विचार करण्याची क्षमता इथून दिसून येते की ते किती अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक ज्याला म्हणतात असतील, की सगळ्या गोष्टी पैशाने विकत आपण घेऊ शकत नाही. आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत, आता हा कुठेतरी वर गेल्यावर जो खाली येतोय तो त्यांचा सुरू झालाय आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की हे पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेलेत ते त्यांची
खूपच कमी दिवस उरलेत.
ताई,
परत येतील.
महाविकास आघाडीचा फॉर्म्युला कधीपर्यंत निश्चित होईल?
काल आमची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये चांगलं चांगलं डिस्कशन झालं, बऱ्याच सीट्सवर आमची चर्चा झाली आणि मला असं वाटतं एक 2 दिवसात तुम्हाला
किती घटक पक्ष एकत्रित असतील?
दिसत. आता आम्ही सगळ्या, जसं मी म्हणते, भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही हरकत नाही.
ताई,
भाजपच्या काही इच्छुक
MIM.
आणि जे जे भाजपकडे गेलेत जी लोक, भाजपनी ज्यांना तिकीट दिली नाही आहेत, बंडखोर असतील, त्यांच्यासाठी पण आमचे दरवाजे.
उमेदवारांमध्ये
ताई, जे भारतीय जनता पार्टीतले दिग्गज आहेत त्यांना तिकीट डावललं समजा आणि ते काँग्रेसकडे येण्यास इच्छुक आहेत,
मी बोलली, आमचे दरवाजे उघडेच आहेत,
MIM
त्यांना.
फक्त त्यांनी काँग्रेसची विचारसरणी स्वीकारायची त्यांची इच्छा असायला पाहिजे.
MIM आणि वंचित घटक पक्षामध्ये महाविकास आघाडी सोबत आहे.
अजून ती चर्चा त्या ठिकाणी चालू आहे. जे मी म्हणाली बीजेपीच्या विरोधात इकडे
नाही, काल आघाडीची बैठक झाली, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय का काय?
चेतन भाऊ त्या बैठकीसाठी होते ते.
हे जवळपास 90% हे रात्री 11पर्यंत सगळं चाललेलं आहे आणि काही फक्त प्रभाग राहिलेत. 100% महाविकास आघाडी म्हणून आम्ही ते जनतेसमोर येऊयात.
आणि जे आमचे काही आपले गेले असतील सगळ्यांना तर तिकीट मिळणं शक्यच नाही आहे.
हा, तेच मी म्हणतो.
आणि ते काय करतात आता बघूया ते काय करतात.
कारण नवीन आलेल्या लोकांना ते तिकीट देत आहेत.
त्यांच्यामध्येच एवढं लागलंय, तुम्हाला दिसतंय आज त्यांच्यात एवढे नेते आहेत आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात.
ती अस्वस्थता एक
कोण कोणाचं काय काय तालमेलच नाही आहे. जे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय, कोण जुने कोण नवीन कोण बाहेरून आले, हे सगळं त्या पक्षात जेवढं होत आहे तेवढं कोणत्याही पक्षात नाही. आमचा पक्ष मजबूत आहे आणि
नौख्याला सोलापूर शहराची नस पकडायला किंवा समजायला खूपच वेळ लागतोय आणि त्याच्यामध्येच पक्षाचं नुकसान होतंय असं इनडायरेक्टली तुम्हाला म्हणायचं.
ते तुम्ही भाजपच्या दिग्गज लोकांना विचारलं तुम्हाला सगळं.